माहेश्वरी ग्रुप हरिपूरने पटकावला तानाजी मालुसरे चषक. सांगलीवाडीत लक्ष्मी नारायण मंडळाच्या वतीने किल्ला स्पर्धेचे आयोजन. सांगलीवाडी येथील श्री ना लक्ष्मीनारायण मंडळाच्या वतीने घेण्यात आलेल्या किल्ला स्पर्धेत माहेश्वरी ग्रुप हरिपूर यांनी साकारलेला विजयदुर्गने प्रथम क्रमांक पटकावला. सांगली मिरज कुपवाड शहर मर्यादित या किल्ला स्पर्धा घेतल्या जातात. बक्षीस वितरणासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय सचिन मोहिते सर, शिवप्रतिष्ठानचे सूरज कोळी, विष्णू आप्पा पाटील, डॉक्टर मनीषा पाटील, हरिभाऊ टिंगरे इत्यादी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास युवा पिढीला समजावा, किल्ल्यांचे संवर्धन संरक्षण व्हावे, आपली संस्कृती परंपरा जपली जावी, महाराजांचे कार्य युवा पिढीने आत्मसात करावे, आत्ताच्या मोबाईलच्या युगात लहान मुलांचा कौशल्य व्यक्तिमत्व विकास व्हावा, युवा वर्गाने सदृढ बनावे या हेतूने मंडळाच्या वतीने दरवर्षी किल्ला स्पर्धा घेतल्या जातात. मान्यवरांनी महाराजांचे युद्ध कौशल्य व गनिमी कावा याविषयी मुलांना मार्गदर्शन केले. या स्पर्धेत ऐंशी स्पर्धकांनी भाग घेतला. सहभागी सर्वांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारत इंगळे सर यांनी केले. स्पर्धेचा निकाल मोठा गट प्रथम माहेश्वरी ग्रुप हरिपूर विजयदुर्ग, द्वितीय श्री दत्त कला क्रीडा मंडळ सांगलीवाडी अवचितगड अवचितगड, तृतीय छत्रपती प्रतिष्ठान खनबाग सांगली खांदेरे उंदिरी, उत्तेजनार्थ रुद्राक्ष मित्र मंडळ कर्नाळ रोड कोंढाणा, अजिंक्य मित्र मंडळ सांगलीवाडी मल्हारगड लहान गट प्रथम आदर्श एडके सांगलीवाडी कोरीगड, द्वितीय सोहम फल्ले कर्नाळ रोड अर्नाळा, तृतीय अर्णव पाटील सांगलीवाडी राजगड, उत्तेजनार्थ समर्थ रसाळ पन्हाळा, विराज भोसले पन्हाळा. गणेश कॉर्नर मित्र मंडळाच्या प्रचित गटाला प्रचितगडाला विशेष उल्लेखनीय किल्ला म्हणून गौरवण्यात आले. शिवकन्या आर्या कुंभार हिचा विशेष सत्कार करण्यात आला. सहभागी सर्व स्पर्धकांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. स्पर्धा यशस्वी होण्यासाठी भारत इंगळे, सागर पाटील, निलेश पवार, शंकर दळवी, महादेव सगरे, बी के पवार, राचू नालबंद, अभिजित तुपारे, जीवन मगदूम, सम्राट हरगुडे, नितीन पाटील, आकाश जाधव, मंगेश भस्मे, हर्षवर्धन कोळी, ओंकार पाटील, शिवाजी रणखांबे, मोहन पाटील, सुरेश पाटील, प्रमोद बोळाज इत्यादींनी परिश्रम घेतले. शंकर दळवी यांना उपस्थितांचे आभार मानले.
सुवर्ण रत्न श्रीपती राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री श्री श्रीमंत श्री श्री श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की हर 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 हर.
जय. जय. महादेव. महादेव.